शंभर तास म्हणजे प्रत्येक आठवड्यातून दोन तास श्रमदान करून स्वच्छतेच्या संकल्पनेला पूर्ण करेल. मी स्वतः घाण करणार नाही आणि दुसऱ्यालाही करू देणार नाही. सर्वप्रथम मी स्वतः, माझे कुटुंब, माझी गल्ली. समजत नाही तुला, सगळं समजतं. पीएससीचा डॉक्टर तो तुला चालत नाही, तुला डायरेक्ट जळगावचा एमडी लागतो. प्रथम फी पाचशे रुपये, द्वितीय फी तीनशे रुपये. काली पिलीचं भाडं अलग, एस टी वाला घेत नाही. दिला एस टी टरकून तो कोण दुर्मशील. तिथं जळगावला जातो, ऍडमिट होतो आणि हो डॉक्टर साहेबांना सांगतो, डॉक्टर साहेब एन्जिओग्राफी करून घ्या, हगवणीसाठी एन्जिओग्राफी. तिथं दहा हजार रुपये घालतो, पण तुला दहा रुपयाचा साबण परवडत नाही. काही गरज नाही. ग्रामस्थ हो, केवळ हात धुण्यामुळं आपल्या घरातले ऐंशी टक्के आजार नाहीसे होतात. म्हणून शौचालयावर आल्यावर हात साबणानं स्वच्छ कार्यक्रम करायचा आहे. वेळ आपल्याला फार कमी आहे, म्हणून पाच मिनिटामध्ये आपल्याला या ठिकाणी संदेश द्यायचा आहे. स्वच्छतेचा संदेश पहिला, पिण्याचं पाणी उंचावर ठेवा, उंचावर ठेवा, पिण्याचं पाणी उंचावर ठेवा.
तुझा बाप का जादूगर होता?
काय झालं?
अरे पिण्याचं पाणी उंचावर ठेवा म्हणजे का हवेत तरंगत ठेवा का रे येडा?
अरे उंचावर ठेवा म्हणजे स्टँडवर ठेवा.
अरे दादा, अरे प्यायचं पाणी स्टँडवर ठेवा, तर मग घरी काय प्या?
हा. अरे हो, अरे एस टी स्टँडवर नाही रे, पानपोईच्या स्टँडवर, टीवायवरती, पाईवर. आता तिथंच का ठेवा? अजूनही आपल्या ग्रामीण भागातले लोक माठ रांजण अशा अंगणामध्ये गाडतात. त्या काय ओ गरीबाचा फेरीज हा, ते कुणी बी आलं की डुबळू, कुणी बी आलं की डुबळू, कुणी बी आलं की डुबळू. म्हणून पिण्याचं पाणी नेहमी उंचावर ठेवा. संदेश दुसरा, पाणी घेताना वरगळ्याचा वापर करा.
पहिले म्हणतो पाणी स्टँडवर ठेवा, आता म्हणतो पाणी वर जाऊन घ्या.
हा, वर जाऊन रे वगराळा वगराळा, लांब दांडीचं भांड, ओ टोकऱ्या, अरे चंबू चंबू.
हा ते टोकरा एवढं. आम्ही मोठं म्हणता ना.
तुम्हा लोकांना सगळं माहितीये, पण तुम्ही लोक आमची नुसती मजा घेता भाऊ, मजा.
तर तुम्ही कानावर द्यायला येतात.
आता स्वच्छ भारत मिशन आहे भाऊ, चार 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 अभियान सुरू झालेले आहेत. निश्चितपणे ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत स्वच्छ गावं करण्याचा आपण प्रयत्न करतोय, पण अजूनही लोक स्वच्छतेच्या बाबतीमध्ये अजून पाहिजे तेवढे जागरूक व्हायला तयार नाहीत. अरे वगैरे चंबू चंबू गोटू, आता त्यांनीच का घ्या. पहिली गोष्ट म्हणजे माठ रांजण हांडा खाली असतो. कुणी पण आलं की कुणी बी आलं की राम भाऊ आपले शेता वावराचे काम करून आले, घरी आले, घेतला तांब्या की आपली लहान लहान लेकरं दिवसभर शाळेमध्ये जात्यात, शाळेच्या ग्राउंडवर खेळत्यात, मातीचे हात शेंबडाचे हात. आपली लहान लहान लेकरं घरी आले का काय म्हणता? मम्मी.
ओ हो हो मम्मी.
आता आपले खेड्यातले पोरं बी मम्मी पप्पा शिवाय बोलत पहिलीपासून सर्व शिक्षा.
इंग्रजी.
लेकरं घरी आले आल्या काय म्हणतात? मम्मी. आता मम्मी म्हटल्या म्हटल्या मम्मी फुगली ना, मम्मी फुगली. हो माय व मन पोरग मम्मी मनी रायन व कौतुक काय व बेटा मम्मी मला एकदम असा विशेष सन्मान आपल्या अधिकाऱ्यांचा या ठिकाणी झालेला आहे. गाव पातळीवर आपण सगळेजण प्रयत्न करतोच गाव स्वच्छ करण्याच्या संदर्भामध्ये, पण अजूनही अजूनही माणसं वैयक्तिक स्वच्छतेच्या संदर्भामध्ये पाहिजे तेवढी काळजी घेत नाही. स्वच्छतेचे संदेश आपण गावागावात भिंती भिंतीवर लावलेले आहेत, तरी सुद्धा वैयक्तिक स्वच्छतेच्या बाबतीत, परिसर स्वच्छतेच्या बाबतीमध्ये अजून गाव पाहिजे तेवढा प्रतिसाद आपल्याला म्हणावं तसा देत नाहीये. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं हे हे काढून घ्या. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.